सिंहजी माने, गोकुळ संघाचे अध्यक्ष आदरणीय अरुण कुमारजी डोंगाळे साहेब, माझे सहकारी मित्र माजी आमदार चंद्रकांतजी नरके, माजी अध्यक्ष गोकुळ संघाचे विश्वासराव पाटील साहेब, त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन मी या ठिकाणी आलो होते. माझे पक्षातील सहकारी, ज्येष्ठ सहकारी, गोकुळ संघाचे संचालक मुरलीधर जाधव साहेब, अशोकराव माने, शिवाजी जाधव, प्रकाशजी पाटील, संचालक आमचे नरके साहेब, एस आर पाटील साहेब, सर्वच माझ्यासोबत काम करणारे शिवसेनेचे विविध स्तरावरील पदाधिकारी आणि या दहीहंडी उत्सवासाठी उपस्थित मोठ्या संख्येनं बंधू आणि भगिनी. मी देखील राजकारणामध्ये जाधव साहेब मोठा जो झालो ते असेच उत्सव करत झालो. दहीहंडीच्या दिवशी किती जरी कामं असली तरी माझा संध्याकाळी चार ते दहा वेळ माझ्या मांडवीच्या समुद्रकिनारी असतो. हजारोंच्या उपस्थितीमध्ये हाच दहीकाला आम्ही तिथे साजरा करतो. पण राजकारणात जसं महाराष्ट्रामध्ये फिरायला लागलो तस तसं मला कळायला लागलं की या दहीहंडीचा उत्सव जो आहे तो महाराष्ट्रामध्ये पुढे सात आठ दिवस चालतो. आणि ज्या ज्या ठिकाणी मी महाराष्ट्रामध्ये या दहीकाल्याच्या निमित्ताने गेलो, हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेली जनता मला बघायला मिळाली. आणि म्हणून सर्वप्रथम मुरलीधर जाधव असतील, शिवाजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, ही परंपरा आपण वर्षानुवर्ष सांभाळता याबद्दल मला आपल्याला सहकारी म्हणून धन्यवाद द्यायचे. आपण राजकीय कार्यक्रम अनेक करत असतो. राजकीय कार्यक्रम करत असताना माणसं देखील गोळा करत असतो. माणसं गोळा करायला आपण गाड्या देखील पाठवत असतो. पण आपल्या पारंपरिकतेचे जे सण आहे आणि या सणांचा जर उत्सव साजरा करायचा असेल तर कोणालाही गाडी पाठवावी लागत नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा दहीकाल्याचा उत्सव आहे आणि म्हणून देखील तुम्हाला मला धन्यवाद दिले पाहिजे. शेवटी राजकारण करत असताना आपण अनेक सभा करतो, अनेक बैठका करतो, अनेकांशी चर्चा करतो, पण या राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपली हिंदू संस्कृती आहे, या राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपली परंपरा आहे. हे खऱ्या अर्थानं सामाजिक काम आहे आणि तेच वंदनीय बाळासाहेबांना अभिप्रेत होतं. ते काम माझे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी करतायत, याबद्दल देखील त्यांच्याबद्दल मला मनापासून कौतुक आहे. आपल्या सगळ्यांना जाधव साहेब आठवत असेल, आमच्या सगळ्यांपेक्षा शिवसेनेतली मोठी कारकीर्द ही आपली आहे. आपण एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख होता. मुंबईच्या दहीकाल्याला खऱ्या अर्थानं जर राजाश्रय कुणी दिला असेल तर तो वंदनीय बाळासाहेबांनी दिलेला होता.
आणि त्यांच्यानंतर याच दहीकाल्याला आधुनिकतेचा साथ सोडून खऱ्या अर्थानं राजाश्रय कुणी दिला असेल तर आपल्या सगळ्यांचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय, हे सांगताना देखील मनापासूनचा मला आनंद होतो. आपण जर मुंबईचा इतिहास बघितला दहीहंडीचा, तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे नाव घेतलं जातं ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं घेतलं जातं. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मानाची दहीहंडी जर कुठची होती तर ती ठाण्याची होती आणि माननीय आनंद दिघे साहेबांची होती. तीच हंडीची परंपरा आज ठाण्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथे चालवत आहेत आणि सामाजिक काम देखील मोठं उभं करतायत. आताच खासदार साहेबांनी सांगितलं, गेली कित्येक वर्षाची एक मागणी होती की हे दहीहंडीचे जे मनोरे उभारले जातात त्याला स्पेनमध्ये जसा साहसी खेळाचा दर्जा आहे तसा आपल्या भारतामध्ये मिळाला पाहिजे. आणि भारतामध्ये जर कुठच्या कानाकोपऱ्यामध्ये हे जर मनोरे रचले जात असतील, मी दहीहंडीचा साजरा करत असल्याचं म्हणत नाही, दहीहंडी शिवाय देखील मनोरे रचले जातात देशामध्ये, ते देखील अनेक खेळ आहेत. पण हे धाडस जर पहिलं कुणी केलं असेल त्याला साहसी खेळाचा दर्जा द्यायचं, ते देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणूनच भविष्यामध्ये दहा वर्षानं बारा वर्षानं जे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की ऑलिम्पिक आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये झाला पाहिजे, त्यावेळी हा साहसी खेळ दहीहंडीचा त्याच्यामध्ये समावेश केलेला असेल त्याची देखील खात्री बाळगायला आपल्याला हरकत नाही. सरकारी नोकऱ्या आपल्याला मिळणार आहेत, अजून काही याच्यातले बेनिफिट्स मिळणार आहेत, पण दहीहंडीचा थर जो आहे हा आता दहीकाल्याचा फक्त मर्यादित राहिलेला नाही, अजून एका महिन्यानं हा राजकीय थर देखील लावायला लागणार आणि राजकीय राजकीय थरानंतर अनेकांचा राजकीय स्तर देखील कळणार आहे. त्याच्यामुळे माने साहेब, राजकीय स्तर जर आपला अबाधित ठेवायचा असेल तर खालचे थर जे आहेत हे एवढे मजबूत असले पाहिजेत की आपला जो नेता आहे तो सहजतेनं कोणाचाही आधार न घेता वर चढून त्यानं राजकीय हंडी फोडली पाहिजे. यासाठी आजपासून संकल्प करून आपण कामाला लागले पाहिजे. मला असं वाटतं की याच्यामध्ये एक आधुनिक प्रयोग आम्ही केला, त्याच्यामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, मी असेल, विहंग सरदेसाई असतील, प्रताप सरनाईक असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन प्रो कबड्डीची संकल्पना आम्ही मांडली, नाही प्रो गोविंदाची संकल्पना काढली. आजपर्यंत प्रो कबड्डी होतं, पण त्याच्यानंतर प्रो गोविंदा हे देशामध्ये पहिल्यांदा जर कुठं होत असेल तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतंय. ही देखील भविष्यामध्ये आपल्या एका खेळाची असेट ठरणार आहे. मगाशी स्वप्नीलचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, कुसाळेचा.
माने साहेब, मी आपल्याला एकच सांगतो की आपले मुख्यमंत्री एवढे संवेदनशील आहेत की ज्यावेळी कुसळे ऑलिम्पिकसाठी तिकडे होता, त्यानं गोल्ड कुठं सिल्वर कांस्य पदक कांस्य पदक मिळवलं, त्याच दिवशी रात्री मला माननीय मुख्यमंत्र्यांचा फोन आला आणि ते म्हणाले की माझ्या वतीनं उद्या संध्याकाळी तुम्ही त्याच्या घरी पोहोचलं पाहिजे, तो जरी ऑलिम्पिकला परदेशामध्ये असला तरी. आणि म्हणून मंत्रिमंडळातला एकमेव मी असा एक मंत्री आहे की त्या स्वप्नीलच्या घरी सगळ्यात पहिल्यांदा मी पोहोचलो. आणि मी तुम्हाला शब्द देतो की महाराष्ट्र शासनामार्फत देखील बाकीच्या राज्यांपेक्षा जास्त मदत हे स्वप्नीलच्या मागे आम्ही उभी करू आणि त्याचा निर्णय पुढच्या काही दिवसातच आम्ही घेऊ. हा देखील शब्द धैर्यशील माने साहेबांना, त्याच्या कुटुंबियांना, स्वप्नीलच्या आणि सर्व कोल्हापूरवासियांना देतो. कारण खासाबा जाधवांनंतर अनेक वर्षांनी हे स्वप्न साकार करण्याचं काम स्वप्नीलच्या माध्यमातून झालंय.
तुम्ही पणीगंगा प्रदूषणाचा पण विषय हाती घेतलाय, तोही लोकांच्या काय सांगा, कारण तो आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. पणीगंगा प्रदूषण एमआयडीसीने हातात घेतलाय.
कॅन्सर वाला
कॅन्सरचं प्रमाण आमच्याकडे इतकं वाढलंय.
पंचगंगा नदीचं शुद्धीकरण व्हावं ही भूमिका गेली पाच वर्ष धैर्यशील माने बघताना मी स्वतः बघितलेलं आहे. मागच्या तीन वर्षामध्ये काय झालं तर मी राजकीय बोलतो असं होईल, पण मागच्या तीन वर्षामध्ये आम्ही फक्त ऑनलाईनच होतो, त्याच्यामुळे ते काही शुद्धीकरणाचं पण काम झालं नाही आणि पंचगंगा बघायला पण कोण आलं नाही. पण ज्यावेळी धैर्यशील मानेने मी उपस्थित होतो त्या बैठकीला, एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की कोल्हापूरची सगळ्यात मोठी कुठची समस्या असेल तर पंचगंगेचं शुद्धीकरण झालं पाहिजे. आणि योगायोग कसा आहे बघा, भाग्य माझ्या नशिबी कसं आहे बघा, की ते देखील काम करण्याची संधी माझ्या एमआयडीसी ला मिळणार आहे. एमआयडीसी मार्फत पंचगंगेच्या शुद्धीकरणाचा प्रकल्प पर्यावरण विभागाला बरोबर घेऊन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. विधानसभेची आचारसंहिता लागायच्या अगोदर धैर्यशील माने साहेब तुमचं असलेलं स्वप्न, नरके साहेब तुमचं असलेलं स्वप्न आणि कोल्हापूरवासियांचं असलेलं स्वप्न हे पूर्ण करण्याची संधी एमआयडीसी ला मिळणार आहे, पर्यावरण विभागाला मिळणार आहे. आणि ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. आज मला बोलून या ठिकाणी माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. मुरलीधरजी, मला भरपूर वेळ इथं थांबायचं होतं, त्याच उद्देशानं मी आज इथं आलो होतो, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे मला पुन्हा एकदा मुंबईला आणि पुण्याला जावं लागतंय, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण ज्या उत्साहामध्ये ही दहीहंडी साजरी करताय त्याच उत्साहामध्ये येणारी विधानसभा देखील माने साहेब आपण साजरी करूया, हे साजरी करूया, माने साहेब आपण साजरी करूया, नरके साहेब नरके साहेब साजरी करूया, नरके साहेब पण इथं आहेत. आणि ती दहीहंडी महायुतीचीच असली पाहिजे, ती दहीहंडी महायुतीच्याच माझ्या सहकार्याने फोडली पाहिजे. त्याच्यासाठी जे काही थर स्तरांना लावायचे असतील ते लावण्यासाठी उद्योगमंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण मार्गदर्शन केलं त्याबद्दल. मी सन्माननीय शिवाजी सर यांना विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन करावं.
आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी राज्याचे उद्योगमंत्री तथा आमचे मार्गदर्शक उदयजी सामंत साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व त्यांनी या ठिकाणी सर्व.
या या हात लावा.